आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक व देशातील प्रगल्भ दूरदृष्टीचे सर्वमान्य नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारतर्फे निवासी मूकबधीर विद्यालय जत इथं फळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शरद पवार साहेबांचे संपूर्ण राजकीय आयुष्य हे शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला, वंचित घटक यांच्या हक्कासाठी सातत्यानं लढणारे समतोल नेतृत्वाचं प्रतीक आहे. प्रगती, विकास आणि सामाजिक भान यांची जोड देणारे त्यांचे कार्य आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. देशाच्या अर्थकारणात, कृषी क्षेत्रात आणि सहकार क्षेत्रात त्यांनी उभारलेली भक्कम पायाभरणी आजही मार्गदर्शक ठरती आहे. या उपक्रमात पुढील मान्यवरांची उपस्थिती लाभली. माननीय मनसूर खतीब, अध्यक्ष, जत तालुका; उत्तम शेठ चव्हाण, तालुका कार्याध्यक्ष; प्रतापराव शिंदे, बी आर पाटील, अमोल कराडे, सागर लट्टी, सदा कोळेकर, अमोल शिंदे, मीनाक्षीताई अक्की, सुवर्णा अलगूर, भारती चव्हाण आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.